Loknirbhidमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणून धारावी झोपडपट्टीची ओळख आहे. या झोपडपट्टीचा विकास अदानीच्या माध्यमातून केला जात आहे. या विकासाला स्थानिक आमदार, शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते, तीनशे तीन वेळा नगरसेवक असलेले बाबूराव माने आपल्याबरोबर आहेत. साहेब, लोकनिर्भीडमध्ये आपलं स्वागत आहे. या धारावीच्या विकासाला आपला का विरोध आहे?
धारावीच्या विकासाला आमचा विरोध नाही. अदानीला जे मॅच फिक्सिंग करून हे टेंडर दिलेलं आहे आणि ज्या पद्धतीने अदानी आम्हाला धारावीच्या बाहेर घालवण्याचा जो प्रयत्न करतोय त्या त्याच्या कामाच्या पद्धतीला आमचा विरोध आहे. आणि म्हणून विकासाच्या नावाखाली धारावीतला एकही माणूस बाहेर जाणार नाही. धारावीमध्ये पात्र अपात्र हा मुद्दा नाही. धारावीचा प्रत्येक माणसाला घराला घर मिळालं पाहिजे आणि प्रत्येकाला पाचशे चौरस फुटाचं घर मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
धारावीच्या विकासाला विरोध नाही, मग तो त्या विकासाचा आराखडा आपल्याकडे काय आहे?
निश्चितपणे आमचं असं म्हणणं आहे, अदानीसारख्या माणसाला धारावीचा विकास करायला देण्याऐवजी सरकारने आमचा विकास करावा ना. या धारावीकरांच्या विकासातनं हजारो कोटी रुपयाचा फायदा आहे, तो सरकारला झाला पाहिजे. त्या माध्यमातून जनतेचा फायदा होणार आहे. एका उद्योगपतीची झोळी भरण्यासाठी सरकार लाचारीने मॅच फिक्सिंग करून दिल्लीच्या दबावावरून जर याला हे टेंडर दे दिलेलं आहे आणि म्हणून आमचा धारावीकरांचा याला पूर्णपणे विरोध आहे.
अदानीच्या विकासाला विरोध आहे.
अदानीच्या विकासालाच आमचा विरोध आहे. अदानीकडून आम्हाला विकासच नको आहे. कारण अदानी हा आता ज्या पद्धतीचा प्लान सरकारने तयार केलेला आहे, अदानी त्याची अंमलबजावणी करतोय, याच्यावरून एक स्पष्ट झालेलं आहे की हा आमचा विकास नाही, तो अदानीचा विकास होतोय आणि म्हणून या विकासाला आमचा विरोध आहे.
आता धारावीमध्ये एकूण घरं किती आहेत आणि अदानीनं जो प्लॅन दिलेला आहे किंवा पुनर्वसन पुनर्वसन करणार आहे त्याचा आराखडा काय आहे, यामध्ये काय तफावत आहे?
हे बघा, अदानी फक्त अठ्ठावन्न हजार लोकांचं पुनर्वसन करायचं असं सरकारचं म्हणणं आहे.
एकूण धारावीत लोकसंख्या
एकूण धारावीमध्ये बारा लाख लोक आहेत आणि एक लाख पंधरा हजार झोपड्या आहेत. त्या सर्वच्या सर्व झोपड्या पात्र ठरवायला पाहिजेत. प्रत्येकाला धारावीतच घर मिळालं पाहिजे.
आणि विकासाच्या नावाखाली एकही माणूस धारावीच्या बाहेर कुठेही जाणार नाही. या त्रिसूत्रीला लक्षात ठेवून धारावीचा विकास झाला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
चोपन्न हजार लोकांना धारावीमध्ये त्यांचं पुनर्वसन करणार असा त्यांचा तो अजेंडा आहे. मग इतर उरलेली लोक जे आज तुम्ही लाखामधला जर चोपन्न लाख वजा केले तर बाकीच्या उर्वरित लोकांचा पुनर्वसनाचा प्रश्न काय आहे?
एक लक्षात घ्या, साडेसहाशे एकर जमीन आहे धारावीची आणि एक लाख पंधरा हजार कुटुंब आहेत. या साडेसहाशे एकर जमीनपैकी तीनशे एकरातल्या तीनशे एकरामध्ये पाचशे फुटाचं घर प्रत्येक कुटुंबाला दिलं तरी सुद्धा तीनशे एकरामध्ये सगळे धारावीकर बसतील. तीनशे एकर तुम्ही जो कोणी आमचा विकास करतोय त्याला द्या आणि पन्नास एकर जे वरती आहे त्याच्यामध्ये धारावीकरांना इन्फ्रास्ट्रक्चर द्या. धारावीतल्या स्मशानभूमी मोठ्या झाल्या पाहिजेत, धारावीतले रस्ते रुंद झाले पाहिजेत, धारावीला फुटपाथ चांगल्या मिळाल्या पाहिजेत, धारावीमध्ये शाळा, मैदानं, कॉलेज, हॉस्पिटल हे सगळं पन्नास एकरामध्ये व्यवस्थित बसेल. परंतु इथे
असा हा आराखडा जो आता तुम्ही जो सांगितला तो असा आराखडा तुमच्याकडे आहे?
असा आराखडा आमच्याकडे तयार आहे, परंतु सरकार रेटून आम्हाला गृहीत धरून जर अशा तऱ्हेचं विकासाचा जर अजेंडा जर पुढे रेटत असेल तर आम्ही काय करू शकतो हे यापूर्वी सुद्धा आम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि सोळा डिसेंबरला दीड लाख लोकांचा प्रचंड मोर्चा काढलाय आम्ही आणि धारावीतला प्रत्येक माणूस आमच्या बरोबर आहे. अदानीला धारावीकरांचं सहकार्य नाही. अदानीच्या विरोधात धारावीच्या घराघरामध्ये प्रचंड मोठा असंतोष आहे आणि म्हणून धा अदानीने कितीही पोलिसांचा वापर करून इथे धारावीची जमीन घशात घालण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही ते होऊ देणार नाही. आम्ही निकराची लढाई लढणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या एक तारखेला धारावीमध्ये प्रचंड मोठी जाहीर सभा आहे, एक मार्चला. सगळ्या राजकीय पक्षाचे लोक त्या सभेमध्ये बोलणार आहेत. एकटी शिवसेना नाही, सगळ्याच राजकीय पक्षाच्या लोकांनी आम्ही एकत्र येऊन हा धारावीकरांचा लढा लढवतोय. इथे पात्र अपात्र हा मुद्दाच नाही. धारावीतल्या प्रत्येक माणसाला घर मिळालं पाहिजे आणि तेही धारावीत मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
जे अपात्र आहेत त्यांना मुलुंडला स्थलांतरित किंवा त्यांचं पुनर्वसन करायचा असा त्यांचा एक प्रस्ताव आहे, याबद्दल काय?
तोंडाने धारावीकरांना गोंजारण्यासाठी, धारावीकरांना खिशात घालण्यासाठी म्हणतायत आम्ही धारावीकरांना धारावीच्या बाहेर घालवणार घाल घालवणार नाही. मग ती मुलुंडला कशासाठी जागा घेताय? मग ती वडाळ्याला जागा घेण्याचा कशासाठी प्रस्ताव करताय?
न न
जर तुम्हाला आम्हाला धारावीतच आम्हाला घाल विकास करायचा आहे, धारावीतच आम्हाला ठेवायचं आहे, तर ती बाहेरची जागा कशाला घेताय धारावीकरांच्या नावावर? यांचा आम्हाला फसवण्याचा डाव आहे.
विकासाच्या नावाखाली आमच्या जागा रिकाम्या करून घ्यायच्या, इथं दुसरी बिकेशी बनवायची आणि आम्हाला मात्र वाऱ्यावर सोडायचं, जा तिकडे. एकदा जागा आम्ही रिकाम्या केल्या की आम्हाला वाटेल तसं हे सरकार ब्लॅकमेल करणार आहे. नसेल जायचं तर जा, कुठे जाताय ते.
आता हा रहिवाशांचा प्रश्न झाला. धारावीमध्ये सगळ्यात मोठं एक छोट्या मोठ्या व्यवसायांचं बिझनेस हब म्हणू शकतो त्याला आपण. मग चर्मकार उद्योग असेल, कोणते छोटे मोठे उद्योग असेल, घरोघरी उद्योग केले जातात, मग त्यांचं स्थलांतर कसं करणार?
आमचं असं म्हणणं आहे, धारावीमध्ये छोटे मोठे पंधरा हजार उद्योग आहेत. त्या ते पंधरा हजार उद्योग घराघरामध्ये चालतात. माणसं तिथंच राहतात, तिथंच टी व्ही, तिथंच बेड, तिथंच किचन आणि तिथेच ते छोटा मोठा व्यवसाय करतात. धारावीतल्या गरीब माणसांनी स्वतःची वेगळी अर्थव्यवस्था त्या माध्यमातून निर्माण केलेली आहे. हां, घरगुती व्यवसाय, आणि त्यातनं ती अर्थव्यवस्था त्या माणसाच्या संसाराबरोबर जोडली गेलेली आहे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे, हे पंधरा हजार उद्योग जिवंत राहिले पाहिजेत. उद्योग जिवंत राहिले तरच विकास आमच्या कामाचा आहे. जर आमचे उद्योगधंदे हातातनं जाणार असतील तर या विकासाचा आम्हाला उपयोग काय होणार आहे? आणि म्हणून पंधरा हजार लोकांचं पुनर्वसन, उद्योगाचं पुनर्वसन धारावीत झालं पाहिजे. धारावीमध्ये इंडस्ट्रीयल हब निर्माण व्हायला पाहिजे आणि इंडस्ट्रीयल हबच्या माध्यमातून हे पंधरा हजार उद्योग धारावीमध्ये नीट बसवले पाहिजेत. त्याचं हवं तर आम्ही थोडंसं भाडं देऊ, ते काय आम्हाला फुकट नको आहे. पण धारावीतल्या लोकांच्या उद्योगाची, उद्योग जिवंत राहून, इथली रोजीरोटी जिवंत राहून मग धारावीकरांचा विकास झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि हे जर होणार नसेल तर मात्र आम्ही निकराने सरकारच्या विरोधात मोठं पाऊल, अदानी आमच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही, सरकारच्या विरोधात आम्ही भूमिका घेणार आहोत आणि ती भूमिका आम्ही वेळोवेळी घेतलेली आहे. आणि त्या भूमिकेबरोबर धारावीतले हजारो लोक, लाखो लोक आमच्याबरोबर आहेत आणि त्यामुळे येणारी लढाई धारावीकर जिंकल्याशिवाय राहणार नाहीत. धारावीतल्या प्रत्येक माणसाला घर मिळालं पाहिजे, पाचशे चौरस फुटाचं घर मिळालं पाहिजे आणि विकासाच्या नावाखाली एकही धारावीतलं कुटुंब धारावीच्या बाहेर जाणार नाही, अशा तऱ्हेची परखड भूमिका घेऊन भविष्यातला संघर्ष आम्ही प्रचंड टोकाला नेणार आहोत.
उद्योजक इंडस्ट्री जर निर्माण करायचे हा तुमचा प्लॅन आहे. त्यांना काहीतरी तुम्ही म्हणता भाडं देऊ आपण, ते भाडं कसं असणार आहे, ते काय त्या भाड्याचा काय प्रकार?
हे बघा, धारावीच्या पुनर्विकासात सरकारने आम्हाला मोफत घर देण्याचं ठरवलेलं आहे आणि आमची जी उद्योगाची जागा आहे ती उद्योगाची जागासुद्धा आम्हाला सरकारने दिली पाहिजे, कारण ती जागासुद्धा आमच्याकडे अधिकृतपणे आहे. त्या जागेचा आम्ही टॅक्स भरतोय, रेंट भरतोय, भाडं भरतोय. जे यापूर्वी जे सरकारला आम्ही भाड्याच्या रूपाने जे देत होतो ते आम्ही देत राहू.
परंतु उद्योगाची जागा आम्हाला धारावीमध्ये स्वतंत्र बनवायला पाहिजे. एक इंडस्ट्रियल हब धारावीमध्ये निर्माण झालं पाहिजे आणि त्या हबमध्ये हे सगळे उद्योगधंदे शिफ्ट झाले पाहिजेत. म्हणजे उद्योगाच्या नियमाने आम्हाला उद्योग आमचा जिवंत राहील, उद्योग करता येतील आणि त्या माध्यमातून आमची रोजीरोटी जिवंत राहील आणि होणारा विकास हा खऱ्या अर्थाने आमच्या पचनी पडेल.
खऱ्या अर्थानं विकास आपल्या प्रश्नी पडेल असं एक सामाजिक भावनेतून, सामाजिक आंदोलनातून बाबूराव माने यांचं मत आहे. साहेब, आता हा सामाजिक विषय झाला, थोडंसं राजकीय विषयाकडे आपण येऊया. बाळासाहेबांच्या घरचे संबंध होते. बाळासाहेबांनी तुम्हाला शाखा प्रमुख, तीन वेळा नगरसेवक पद, एकदा आमदार आमदार पीठासीन अधिकारी या पदापर्यंत आपण पोचलेलो आहोत. आता मध्यंतरी काळात शिवसेनेत फूट पडली. आगामी निवडणुकीमध्ये ही फूट शिवसेनेला अडचणीत आणणार नाही?
कोण कोण?
शिवसेनेमध्ये आता फूट पडली, एकनाथ शिंदेनी फूट पडली. आता बरेचसे आमदार, खासदार, आमदार, नगरसेवक शिवसेनेत शिंदे गटाकडे जायला लागलेत. मग इथून आगामी निवडणुकीमध्ये शिवसेनेला याची अडचण होणार नाही?
बिलकुल अडचण होणार नाही. शिवसेनेला शिवसैनिकांनी जनतेनं निवडून दिलेले काही लोक गेले, ते विकले गेले, त्यामुळे ते तिकडे गेले. परंतु ज्यांना निवडून देणारे कार्यकर्ते, पदाधिकारी, जनता ही शिवसेनेच्या सोबतच आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत निवडणुका घ्या ना म्हणावं, निवडणुका घेत नाहीत त्यांना माहीत आहे. शिवसेना प्रचंड ताकदीनं या राज्यामध्ये निवडून आल्याशिवाय राहणार नाही याची त्यांना पक्की खात्री आहे. म्हणून ते सातत्याने निवडणुका पुढे ढकलतायत आणि इथे येणारी परिस्थिती फार वेगळी आहे. लोकांमध्ये उद्धव साहेबांच्या नावाने प्रचंड करंट आहे. हे जे काही घडलेलं आहे या राज्यामध्ये ते महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला आवडलेलं नाही आणि म्हणून या महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता ही उद्धव साहेबांच्या सोबत आहे. गेलेल्या लोक जे इथून गेलेले आहेत ते येणाऱ्या निवडणुकीत त्यांना कळेल काय परिस्थिती होणार आहे त्यांची. ते लोकांनी ठरवून टाकलेलं आहे. ज्या पद्धतीने हे राज्य चालवत आहेत, ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आज घडतायत, हे महाराष्ट्रातल्या जनतेला बिलकुल मान्य नाही. त्यामुळे निवडणुका येणाऱ्या निवडणुका आम्ही मोठ्या फरकानं जिंकणार आहोत, प्रचंड ताकदीनं जिंकणार आहोत आणि परत एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं राज्य, खऱ्या शिवसेनेचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या या आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला आपल्या विभागातून लोकसभेची उमेदवारी मिळणार अशी एक चर्चा आहे, याबद्दल काय?
माझी या भागातनं लोकसभा लढवण्याची इच्छा आहेच, सन्माननीय उद्धवजी ठाकरे त्या संदर्भात अंतिम निर्णय घेतील, कारण हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ वरळीपासून मानखुर्दपर्यंत पसरलेला आहे आणि हा मतदारसंघ O B C, S C, S T अशा सर्व मतदारांनी भरलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे हा मतदारसंघ मी शंभर टक्के जिंकणार याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कोणत्याच प्रकारची शंका नाही. परंतु सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे या संदर्भातला निर्णय करणार आहेत आणि तो जो निर्णय करतील त्या निर्णयानुसार आमची भविष्यातली वाटचाल असेल.
बाळासाहेबांचे अत्यंत विश्वासू म्हणून आपली ओळख आहे. आता ही शिवसेना फुटत असताना आपल्याही वेदना झाल्या असतील, पण आता शिवसैनिकांना तुम्ही काय चेतना द्याल, काय संदेश द्याल?
सध्या जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही काही काळासाठी आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला परत धुमारे फुटणार आहेत. काहीही नसताना आज उद्धव साहेबांकडे जी प्रचंड गर्दी होते, लोक शिवसेने शिव सत्ता नसलेल्या शिवसेनेत सामील होत आहेत, हे सगळं पाहता राजकीय हवामानाचा अंदाज आम्हाला सर्वांना आलेला आहे. येणारा काळ हा शिवसेनेचा काळ आहे. येणाऱ्या काळात शिवसेना या राज्यामध्ये सत्ताधीश होणार आहे आणि शिवसेनाच या राज्याला खऱ्या अर्थानं एक वेगळी दिशा देणार आहे. याच्या संदर्भात आम्हा सर्व शिवसैनिकांमध्ये शिवसैनिकांना पक्की खात्री आहे. त्यामुळे काय वाटेल ते जरी झालं तरी आम्ही जागा सोडत नाही. आम्ही हिमतीने शिवरायाचा, विठ्ठलाचा, पांडुरंगाचा भगवा येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या विधानसभेवर आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही, अशा तरी अशा तऱ्हेचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
आगामी काळ शिवसेनेचा आहे आणि विधानसभेवरती शिवसेनेचाच भगवा फडकवला जाईल अशी आशा बाबुराव माने यांनी व्यक्त केली आहे. लोकनिर्भीडसाठी ज्ञानदेव सुतारसह महेंद्र माने.